हॅलो वणीकर्स, देवेंद्र 3.0चा जल्लोष वणीमध्येही. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याचा जल्लोष वणीतील टिळक चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार तसेच भाजपचे अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. तर फटाक्यांच्या आतिषबाजीत एकमेकांना लाडू भरवत भाजप व महायुतीच्या नेते व कार्यकर्त्यांनी सरकार स्थापनेचा आनंद साजरा केला. याप्रसंगी बोलताना माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी सांगितले की वणी विधानसभा क्षेत्रातील विकास कामे सुरू राहणार व ती लवकरच पूर्ण होणार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वणीसाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नाही.
देवेंद्रजी आज मुख्यमंत्री झाले म्हणून या विधानसभेसाठी निश्चितपणे फार मोठा निधी, माझ्या स्वप्नात असलेला अर्धवट कामं पूर्ण करण्यासाठी फार मोठा निधी देण्यासाठी देवेंद्रजी निश्चितपणे वणीकरांना मदत करणार आहे. देवेंद्रजीचं वणी शहरावर प्रेम आहे. असलेला नाट्यगृह असो, ज्यांनी पुरवठा केलं, वणी शहराचं वैभव असलेलं वणीचं साहित्य क्षेत्र असो, या प्रत्येक क्षेत्रात आणि वणी शहराचे 140 कोटी रुपयाचे पाणी पुरवठा योजना असो, अमृत टप्पा 2च्या पासून त्यांनी दिला निधी असो, म्हणून मी आज देवेंद्रजीचं आपल्या वणीच्या वतीनं, या शहराच्या वतीनं, या विधानसभेच्या वतीनं मी देवेंद्रजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना वणी शहराचं पुन्हा आपल्या सर्वांच्या वतीनं, वणीकरांच्या वतीनं निमंत्रण देतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
विजय पिदुरकर यांनी महायुती सरकार शेतकऱ्यांसाठी कार्य करणार असा विश्वास व्यक्त केला.
आजचा दिवस अतिशय आनंदाचा दिवस आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांसंदर्भात मोठे मोठे निर्णय घेतले. या देवेंद्र फडणवीसच्या तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्याच्या काळामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, पांदन रस्ते आहे आणि शेतकऱ्याला आधुनिक तंत्रज्ञान आहे आणि बाजारपेठ आहे, या पाच गोष्टी चांगल्या रीतीने उपलब्ध करून या ग्रामीण भारताचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने, मग ते शिक्षण असो, आरोग्य असो, या दृष्टीने प्रयत्न होईल. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा या तिघांच्या त्रिमूर्तीचं सरकार हे लोककल्याणकारी, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी जनतेला न्याय देणार.
संजय पिंपळशेंडे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप पूर्ण जोमाने उतरून विजय होईल असा विश्वास व्यक्त केला.
आम्ही हा सुवर्णमय क्षण इथे साजरा करत असताना निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या मनामनात हवं असणारं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांनी महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, असे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आज या दोघांनी उपमुख्यमंत्री पदाची आणि देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर या महाराष्ट्रातील जनतेसोबतच या वणीतील आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सुद्धा कार्यकर्त्यामध्ये प्रचंड असा उत्साह आहे, उल्हास आहे आणि निश्चितच येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका या विधानसभेमध्ये संजीव रेड्डीजी बोदकुरवार साहेब यांच्या नेतृत्वात निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी उंचावेल असा आत्मविश्वास आज कार्यकर्त्यामध्ये आम्हाला दिसत आहे.
याप्रसंगी रवी बेलुरकर व आशिष मोहितकर यांनीही प्रतिक्रिया दिली व महायुतीच्या विजयाचा आनंद साजरा केला.
खरा थकवा कार्यकर्त्यांचा दूर झाला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, उपमुख्यमंत्री पवार साहेब आणि एकनाथजी, हा अतिशय कार्यकर्त्यांसाठी उत्साहाचा आणि आनंदाचा क्षण आहे. देवेंद्रजीच्या संकल्पनेतून महाराष्ट्रात एक चांगलं काम उभं होईल आणि विकासात्मक आघाडी पुन्हा या महाराष्ट्राला, पुऱ्या देशाला एक मॉडेल ठरेल आणि विकास महाराष्ट्राचा एक देशाचा मॉडेल म्हणून देवेंद्रच्या नेतृत्वात नक्कीच होतील, एवढा आत्मविश्वास कार्यकर्ता म्हणून आमच्यामध्ये आहे.
मला काय वाटतं, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काय वाटते आता?
आज आम्हाला तर खूप खुशी आहे आणि या खुशीचं सगळं श्रेय महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सर्व महायुतीच्या उमेदवारांना जाते. जे आज आमदार बनून तिथे पोहोचले आहे, ते नक्कीच विकास घडवेल असं आम्हाला तरी आज वाटत आहे आणि ते साक्षात त्रिमूर्ती आहे आणि त्रिमूर्ती समोर विकास घडवेल हे पक्का आहे. धन्यवाद.